राहिले आणि फार अतिशय फार वातावरणच वेगळं आहे सगळं. जुन्या आठवणी येऊन राहिल्या आम्हाला सगळ्या. फार चांगलं आहे.
खूप आनंदी झालात का?
फार चांगला आनंद होतोय आम्हाला. वाटतोय मला हा फार हा हा क्षण कधी येईल आम्हाला. आम्ही आभारी आहोत, आम्ही आभारी आहोत सगळ्या.
अतिशय सुंदर असा घोष आहे आपल्या शाळेचा. स्वागत करावं.
कमलाकर,
मी म्हटलं दादा येणार नाही म्हटलं.
आज माजी विध्यार्थी मेळावा या ठिकाणी जो शिक्षण प्रसारक मंडळाच्या आदर्श विद्यालयाद्वारे इथे आयोजित केलेला आहे, हा मेळावा आणि इथे जमा झालेले माझे सर्व वर्गमित्र पाहून आज अगदी माझं हृदय भरून आलेलं आहे. हा कार्यक्रम संस्थेनं घेतला, हा खूप चांगला उपक्रम झाला. आज शाळा जी एकोणीसशे एकोणसाठला एक छोटंसं रोपटं लावलं होतं, त्या रोपट्याचं आज एका खूप मोठ्या वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. चिखली, देऊळगाव राजा, कोलारा, एकलारा, पिंपळगाव सराई, जळपिंपळगाव, डोणगाव अशा भरपूर ठिकाणी संस्थेच्या आज शाखा कार्यरत आहे आणि खूप चांगल्या प्रमाणात या संस्थेचं काम चालू आहे. या संस्थेतून निघालेले जे विध्यार्थी आहे हे खूप मोठ्या उच्च पदावर, अगदी शेतमजूर कामगारापासून तर उच्च पदस्थ अधिकाऱ्यापर्यंत सर्व वर्गमित्र भेटले. मन अगदी भरून आलं. धन्यवाद हा कार्यक्रम घेतल्याबद्दल संस्थेचे खूप खूप धन्यवाद.
राहू दे ना, घ्या. आपलं चॅनल आहे K K live Chikhli YouTube channel, subscribe करून घ्यायचं, त्यावरही सर्व बातमी आपल्यापर्यंत पोहोचेल. K K live Chikhli YouTube.
दोन शब्द काय सांगू शकता माजी विद्यार्थी मेळाव्याबद्दल?
हा जो शाळेनं जो मेळावा ठेवलेला आहे, तर तरी त्या मेळाव्या अंतर्गत जे आमचे जे शहाऐंशी सत्याऐंशीची जी बॅच आहे ती पुन्हा समजा एकदा मिळत आहे, त्यामुळे जे आनंद होतो तो आनंद फार आपला वेगळा आनंद आहे. आणखी सर बोला.
सगळ्यांच्या भेटी झाल्या, सर्व शिक्षक गुरुजन वर्ग भेटले, त्यानिमित्तानं सर्वांना स्मृतीला उजाळा भेटला. वर्गमैत्रीण लांब लांबून सर्व मित्र आले या ठिकाणी, खूप खूप आनंद होता या क्षणी. आणि शाळेला एकत्र आणलं, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आम्ही सगळे एकत्र आलो. Thank you.
हा बोला बोला. आम्हाला असं वाटत आहे की आमचा जुना जो खजिना आहे त्या खजिन्यापेक्षाही महत्त्वाचे मित्र आज पुन्हा बत्तीस बत्तीस वर्षानंतर पुन्हा भेटलेले आहेत, त्यामुळे अतिशय आनंद आहे.
बोला.
अबे साले.
सगळ्यांना नमस्कार. मी संदीप लंके. शहाऐंशी सत्याऐंशीचा दहाव्या वर्गाचा ड वर्गाचा हा सगळा क्लास शाळेच्या निमित्ताने आम्ही सगळेजण एकत्र आलो आहोत. हा आयुष्यातला अतिशय आनंदाचा प्रसंग आहे. खूप आनंद होतोय, सगळ्यांच्या भेटी होत आहेत. आजी माजी सगळे विद्यार्थी या निमित्ताने एकत्र आले, आम्हाला अतिशय आनंद झाला आहे. शाळेच्या नवीन वास्तूला आमच्या सगळ्यांकडनं शुभेच्छा.
Thank you.
एकोणीसशे छप्पन ते दोन हजार दहा यापर्यंतचे आदर्श विद्यालय यांच्या ज्या नवीन इमारती शाळेचा जो आज लोकार्पण सोहळा होणार आहे, त्यानिमित्ताने पहिल्या दिवशी सर्व एकोणीसशे छप्पन पासून दोन हजार दहा पर्यंत जितकेही माजी विद्यार्थी होऊन गेलेले आहेत त्यांच्याशी आजच्याही घडीमध्ये संस्थेने किंवा शिक्षण संस्थेने जो संपर्क ठेवला त्याबद्दल मी पहिले प्रथमतः सर्वांचे आभार मानतो. शहाऐंशी सत्याऐंशी बॅचतर्फे अजून एक सांगायची इच्छा की वो आज जो कार्यक्रम झाला तो इतका उत्स्फूर्त झालेला आहे आणि कोणत्याही प्रकारचा कोणत्याही माजी विद्यार्थ्याला त्रास न होता आणि जो कार्यक्रम घेण्यात आला तो फार उत्स्फूर्त झालेला आहे. तर जर केला गेला असेल तर ते स्वतःहून इथे आजच्या घडीला इथे हजर झालेले आहे, त्याबद्दल त्या सर्व माजी विद्यार्थ्यांचेही मी आभार मानतो. आणि आणि हे जे आता सर्व जे काही जाहीर होत आहे किंवा जे रिप्लाय होणार आहे ते के के लाईव्ह यांच्या थ्रू होणार आहे, त्याबद्दल के के लाईव्हचे जे संपादक आहेत श्री कमलाकरजी खेडेकर यांचे मी सर्वे सर्वांकडून धन्यवाद मानतो.
आणि हा सर्व सत्याऐंशीच्या बॅचचे सत्याऐंशीच्या बॅचच्या प्रत्येक विद्यार्थ्याचं नाव सांगू शकणारा एकमेव आमचा मित्र म्हणजे अजू पांदे. प्रत्येकाचं पूर्ण नाव सांगू शकतो तो.
ओके,
तुझे शुभेच्छा आम्ही सगळ्याबद्दल कडून.
सर्वांतर्फे हार्दिक शुभेच्छा.
बोल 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 बोला बोला.
मी रामेश्वर मेत्रे. मी शाळेचे मनपूर्वक खूप खूप आभार मानतो की ज्याने ज्याच्यामुळं आम्हाला या बत्तीस वर्षानंतर जे जुने मित्र, त्यातले अर्धे मित्र असे आहेत की ज्यांची बत्तीस वर्षापासून भेट नव्हती, त्यांची आज भेट झाली. त्यामुळे मी शाळेला पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद देतो की ज्यांच्यामुळं आम्ही ज्यांना आम्हाला एकत्र आणलं बत्तीस वर्षानंतर. Thank you.
मी राजू रामदास कांबळे, मी शहाण्णव सत्त्याण्णवचा विद्यार्थी. या कार्यक्रमामुळे आम्हाला नवीन संजीवनी मिळाल्यासारखं झालेलं आहे.
अभी गुजरात अभी गुजराती
आमचे जे जुने मित्र आहे ते आम्हाला इथे मिळालेले आहे, त्यामुळे आम्हाला खूप खूप आनंद होत आहे. या शाळेचे आणि या शाळेचे नियोजनचे संचालक मंडळ यांचे मी हार्दिक अभिनंदन करतो की त्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला आणि आम्हाला हा स्वर्णमय जे दिवस म्हणतात तो आम्हाला पाहायला मिळाला.
धन्यवाद.
माझं बी मी शहाण्णव सत्त्याण्णव मधला मॅट्रिक झालेलो आहे. सर्व मित्रमंडळी मिळाले, आनंद मिळाला.
हो.
आज आदर्श शाळेचा जो सगळ्या माजी विध्यार्थी मेळावा आहे त्या मेटी आम्हाला सगळ्यांना इथे जमून खूप आनंद झालेला आहे. आमच्या आयुष्यामध्ये हा खूप मोठा मोलाचा क्षण आहे.
आमच्या शाळेमध्ये माजी विद्यार्थ्यांचा जो मेळावा आहे, या मेळाव्याबद्दल आमचं मन आज अगदी भरून आलेलं आहे. कारण तीस बत्तीस वर्षापूर्वीचा काळ पुन्हा शाळेने एकदा आम्हाला दाखवून दिलेला आहे. शाळेची मी ऋणी आहे. सर्व वर्ग वर्ग मैत्रिणींना मित्रांना भेटताना एक जो आनंद आहे, त्यावेळेसचे जे मुलं मुली होते ते आज कसे दिसतात त्यांना आम्ही ओळखत नाही आहे. त्याचा हसू जे येत आहे आम्हाला, त्याचंही आम्हाला खूप कौतुक वाटत आहे. आणि मी पुन्हा या शाळेसाठी धन्यवाद देईन आणि पंचवीस तीस वर्षानंतर पुन्हा हा योग आमच्यासाठी आणावा अशी मी इच्छा व्यक्त करून माझे दोन शब्द
धन्यवाद.
हे सखाराम तर घराच्या बाहेर निघत पट झाला.
फोटो करते.
सर सगळे
शेजारचे सोडून देशील.
खूप छान आनंद वाटून राहिला. तुम्हा सर्वांचे शाळेचे खूप खूप धन्यवाद.
जुन्या आठवणींना उजाळा मिळाला.
मी तर म्हणेल की आधी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा गणू.
मला वाटतं आता पुन्हा हजेरी चालू करतील. हजार
नागरे सर हजेरी घेऊन राहिले.
तुम्ही काय सांगू शकता?
सर्वात चांगला दिवस आहे आजचा म्हटल्यावर, आणि असा कार्यक्रम मला तर वाटतं महाराष्ट्रात कुठेच नसेल झाला.
शाळेचे धन्यवाद. शाळेचे
नाही नाही मोठे मोठे नाही, सर्व सारखेच. घे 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 कुठे गेलं?
हा.
हो ना, घेतो.
अरे असा काढणार असा
स्वागत म्हणणं काही जरा काही
के के लाईव्ह दाखवून दे, चिखली दाखवून दे.
काँग्रेसचा माणूस आहे खास.
पुरा बुलढाण्यात चालला आपली शूटिंग आता, बुलढाण्यात चालली.
बुलढाण्याची जगात.
बुलढाण्यात फेमस आहे.
आता चालू करू. काय दोन शब्द सांगू शकता गोपाल भाऊ?
खूप आनंद वाटतोय मला आज. माझे सर्व बालमित्र आलेले, जे पहिल्या वर्गापासून तर दहाव्या वर्गापर्यंत केपडा.
तुम्ही काय सांगू शकता दोन शब्द गणेशराव?
या कार्यक्रमाबद्दल आम्ही फार आनंद, फार फार आनंदी आहे. के के लाईव्हचे आम्ही धन्यवाद ज्यांनी लाईव्ह शूटिंग काढत आहे.
खुश आहे बस, काय सांगणार.
हा.
मित्रमैत्रिणी भेटले, छान वाटतंय.
हा, तू काय सांगू शकते?
मजा येते, सगळे भेटतात.
सर्व आनंद वाटला ना?
हो, आनंद वाटला.
शाळेत आल्यासारखं वाटलं ना?
हो, एकदम मस्त.
प्राजक्ता, तू काय सांगू शकते?
खूप छान वाटलं, सगळे मित्रमैत्रिणी भेटले आज.
उज्ज्वला?
खूप छान वाटलं, आनंद होतो.
आनंद वाटला. म्हणजे आपल्याला असं वाटतंय ना आता की आपण शाळेमध्ये आलो पाचव्या वर्गात पासून तर दहाव्या वर्गापर्यंत.
वाट पाहून राहिलो.
हा, सांगा सांगा, कसं वाटतंय?
चांगले विद्यार्थी भेटले बुवा, आपले मित्र भेटले परत चांगले. आता एक रियुनियन करू आपण परत.
काय दोन शब्द सांगू शकता माजी विद्यार्थी मेळाव्याबद्दल?
खूप आनंद झाला, अभूतपूर्व सोहळा आहे, नेहमीसाठी संस्मरणीय राहणार आहे.
Okay, thank you.
पेपरमध्ये यायला पाहिजे.
हे सर्व के के live Chikhli channel, YouTube channel subscribe करा, त्यावर येऊन जाईल.